तर या आज आमच्याकडे चक्रपुजा आहे आणि चक्रपुजा आमच्याकडे होती सातव्या माळीला आणि सर्व तयारी इथे झालेली आहे माझी. तर चला. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे आपल्याकडे चक्रपुजा. तर चक्रपुजाच्या स्वयंपाकाची सर्व तयारी चालू आहे आणि इथे बघा ही सर्व कणिक मळली आहे. हा मोठा दिवा करायचा आहे, छोटे दिवे करायचे आहे, नंतर हे जर एक्स्ट्रा लागलं तर ते राहू दिलेलं आहे. आणि गोड पुऱ्या आणि फिक्या पुऱ्या अशी ही कणिक मळून झालेली आहे. आणि इकडे आज ना मोठ्या शेगडीवर स्वयंपाक करायचा आहे. सुरुवात होणार आहे आपली स्वयंपाकाला. तर इथे बघा धुणं झालेलं आहे सकाळचं आणि ही भांडी लावून ठेवलेली आहे, याच्यात आपला स्वयंपाक होईल. कोण आलं? हा काय बात करते? अरे ये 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 हा दीदी
इकडे इकडे घबरा इकडे.
ये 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 या.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. दिसतच नाही तू, तिकडून उघडाय का?
इकडनं जाय ना मम्मी.
थांब. मस्त मस्त मजेत.
जय अंबे माता की जय.
जय. या. केलं सकाळी?
सकाळी पहाटे उठून डाळ टाकून पटकन पुरणपोळ्या केल्या खापर ठेवून. घ्या पटकन.
नाशिकहून.
नाशिकहून बनवून आणल्या. आधी थांब थांब तिकडे ठेवते.
ये आणि ये. आंटी पण आल्या. पूजेच्या अकरा पुरणपोळ्या काढून ठेवत आहेत ननबाई, कारण ह्या पुर पोळ्या अगदी गरम गरम आणलेल्या होत्या पोरांनी. नाशिकला माझी जाऊ आहे आणि तिचं खैरनार पुरणपोळी म्हणून आहे, तर तिचा तो व्यवसाय खूप छान पुरणपोळ्या देते, तर तिच्याकडूनच करून आणल्या, एवढ्या जास्त होत्या म्हणून. आणि आता पूजेची मांडणी सुरू झालेली आहे. सर्वात मध्ये तांदूळ टाकले. आमचे सगळे दीर जेठ, आता जेठ म्हणण्यात म्हणजे कसं आहे, आमचे आप्पा आहेत ते मात्र येऊ नाही शकलेले, ते एक वाईट वाटतं. आता सगळे दीर आहेत माझे, सगळे लहान आहेत आता आमच्यापेक्षा, आणि सगळे खूप हिरिरीने आमच्या सगळ्या कार्यक्रमात अगदी सामील होतात आणि अगदी म्हणजे त्यांचा सहभाग सगळ्यांचा खूप छान असतो. आणि देवी बघा आज अगदी मला तर वाटतंय हसते. आणि चक्रपूजेचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्याला पूर्ण पूजा कशी मांडायची, काय काय करायचं सर्व अगदी डिटेलमध्ये शेअर केलेले व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओंना सगळ्यांनी अगदी छान याही वर्षी प्रतिसाद दिला आहे. तर आता आमच्या घरची ही चक्रपूजेची मांडणी चालू झालेली आहे.
आज्ञा हो, आज्ञा हो.
ह्या रूममध्ये जेवढे बसले तेवढे मावले आणि बाकीचे बाहेरच्या रूममध्ये आहेत. आम्ही सर्व मोठे आहोत तर इकडे आलो. माझी वयस्कर वहिनी आहे ती पण आलेली आहे, म्हणजे माझ्या आईच्या बरोबरीची आहे, मला ती आईच वाटते. तर असं माहेरहून माझं एक जण आलेलं आहे, तर ते कोणालाही माहेराचं कोणी आलं तर कसं सुखावून जातं ना. तर असं माझं मध्ये बोलणं वेगवेगळं असतंच. तर चक्रपूजेकडे आपण वळूया. तांदळाचे सात चक्र झाले, त्यावर आता पत्री ठेवली आणि पत्रीवर नंतर चाफ्याची पानं ठेवली जातील अकरा आणि त्याच्यावर पुरणपोळ्या. आता मी तुम्हाला थोडक्यात साहित्य सांगते. तर अकरा पुरणपोळ्या, अकरा सांजोऱ्या, अकरा पुडे म्हणजे सांजोऱ्याच्या सांज्याच्याच पुडे केलेले असतात ते, आणि अकरा दिवे, एक मेढ्या, अकरा गोड पापड्या, अकरा फिक्या पापड्या, अकरा कुरडया, अकरा पापड. मेढ्या म्हणजे मोठा दिवा. हां, कुणी कुणी मोदकही करतं, मीही करते कधी कधी, नाही करत नाही केले तरी चालतात, मोदक एवढे आवश्यक नाही. आणि ना कपाशीच्या काडीची जी असते ना ती एक वात तयार केली जाते, त्याच्यावर तिची ज्योत घेतात आणि मेढ्यावर आहे ना म्हणजे मोठ्या ह्याच्यावर मोठी फुलवात ठेवायची, ती तुपाने भिजवायची, ऐन वेळेस भिजवायची नाहीतर ती ना थिजून जाते, कारण पावसाळ्याचे दिवस असतात. जेव्हा दसरा असतो किंवा चक्रपुजा असते ना, थोडाफार पाऊस आणि गार वातावरण असतं, म्हणजे चक्रपुजा नवरात्रमध्येच येते ना आपली. तर चला इतर वेळेस पण करतात, पण ते तिथी मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि चक्रपूजेचे भरपूर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत आणि संपूर्ण पूजा अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत असलेली मी शेअर केलेली आहे आपल्याला, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
थोडा थोडा थोडा
हा मोठा दिवा असतो, त्याला मेढ्या म्हणतात. आता ज्योत घेतोय निखिल.
काय पेरायला लागला का लई बाजूला करून घे, दिवा विझू नको देऊ, हा? दिवा विझू नको देऊ. आज्ञा हो. बोला बोला, आज्ञा हो.
आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो.
निकूने ज्योत घेतली आणि पहिल्या याच्यातच ज्योत पेटलेली आहे. खूप असं भाग्याचं असतं बघा. सर्व होमाचं साहित्य, समिधा आणि त्यात नारळ असतं आणि त्याचा होम पेटवला जातो त्या ज्योत ज्योत. आता आरती सुरू झालेली आहे. ज्योत पेटवून झाली की लगेचच आरती म्हणायची.
पाऊस आला का तेव्हा मी लगेच पाऊस.
सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि मग मस्त डान्स सुरू झालेला होता. खूप छान जागरण झालं. इथे फक्त नैनिषाची कमी मला खूप जाणवते. मस्त धमाल चालली आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. बघा किती छान. कसं वाटलं तुम्हाला आमचं हे जागरण ते पण नक्की सांगा. हा,
दुसरी जोडी कुठे गेली? मी केले जमत नाही बरं का.
ही आमच्या खैरनार परिवारातली सगळ्यात मोठी सून बरं का. आता ती तिकडे बसायला चालली.
बसू नको, बसू नको. अरे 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 अरे.
आमचा अण्णा दादा आणि सुनीता. हा हा डीजे सुरू झाला. वा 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 वा.
चला दादा.
माहे चिठ्ठीवाले दादा, तुम्ही पत्र जरा लिहा, न त्या पत्रामध्ये सांगा, मना एव्या ही सोय नाही, हातानं पैका नाही ना घेव्याला कोणीतरी येतो. मना एव्या ही सोय नाही, हातानं पैका नाही ना घेव्याला कोणीतरी येतो.
फुल चक्रपुजेच्या नंतर इतका एन्जॉय चालला होता, असं वाटत होतं की काय लग्न घर आहे की जागरण गोंधळ आहे.
कोणाचे तोंड आहे ती, कोणाचे नाही येते.
पाच रुपये सगळे या गाण्यावर.
त्याच्यामध्ये ना आणखी म्हणजे गाणं आहे.
आणि मी आणि माझ्या ननंदबाई बघा <laughs> कसं डान्स करतोय. सर्व सोहळा खूप छान झाला, फक्त नैनिशा आणि गुरु नव्हता, कारण गुरुची तब्येत खूप बरी नव्हती, मग त्यामुळे त्याला इतक्या लांबून नाही आणता आलं. नैनिशा मग तिकडेच थांबली. माझ्या दिराण्या, जेठाण्या, पुतण्या, जावाई, मुली, पुतणे, सर्व खैरनार परिवार आज आमच्याकडे जमला आणि छान अशी चक्रपुजा आमची झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की कर करा आणि व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.